अंबरनाथ शहरामध्ये जसं की आपल्याला माहिती आहे की स्टेशन परिसर हा गजबजलेला परिसर आहे. या ठिकाणी रिक्षांचे स्टँड्स आहेत, तसेच आहे आपले फळ विक्री करणारे, भाजी विक्री करणारे जे सगळे बसतात फेरीवाले ते आहेत. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी गाड्या लागतात. काही आपले जे रिक्षा युनियन्स आहेत त्यांचे असे आक्षेप आहेत की काही रिक्षा ज्या आहेत त्या अनधिकृतपणे या शहरात चालतात आणि ते आपले अंबरनाथ श शहराच्या पश्चिमेस बँक ऑफ बडोदासमोर एक नवीन त्यांनी स्टँड उघडले आणि तिथून बाहेरच्या बाहेर ते भाडी घेऊन जातात, असे त्यांचे आक्षेप होते. तर त्यांच्या आक्षेपाप्रमाणे आपली यापूर्वी कारवाई तिथे होत होती. आपले बीट मार्शल त्या ठिकाणी आपली कारवाई करत होते, परंतु रिक्षा युनियनचे श्री मिलिंद पाटील यांनी जास्त त्यावर भर देऊन हे सगळी वाहतूक समस्येतून सोड आमची सुटका करावी आणि रिक्षा चालकांना सुरळीत प्रवास करण्यासाठी मार्ग उपलब्ध करून द्यावा असे आम्हाला निवेदन दिले होते. त्या निवेदनाप्रमाणे वाहतूक विभागाकडून, वाहतूक शाखा अंबरनाथकडून त्यांना प्रतिसाद दिला आम्ही आणि त्यांना हेही आश्वासन दिलं की ही कारवाई आम्ही अजून जोमाने करू. जरी आम्हाला आमचं संख्याबळ कमी आहे अंबरनाथ शहरात आणि बदलापूर शहरात एवढ्या मोठ्या परिसरात, तरी देखील आम्ही ही कारवाई वरचेवर इथे आठवडाभरात राबवू. तसेच इतर जे आपले विभाग आहेत, आर टी ओ विभाग आहे किंवा आपल्या अंग अंबरनाथ नगर परिषद विभाग आहे, त्यांच्याकडनं अनधिकृत जे फेरीवाले आहेत ते हटवणे किंवा आर टी ओकडनं जे शहरातील जुन्या रिक्षा आहेत त्या स्क्रॅप झालेल्या रिक्षा आहेत किंवा त्यांचे परमिट संपलेले आहेत, अशी ज्या रिक्षा आहेत त्यांच्यावर कारवाई करणं, यासाठी आम्ही त्यांना त्यांची मदत घेऊ असे आश्वासन दिले होते. त्याप्रमाणे आम्ही काल आर टी ओला पत्रव्यवहार केला होता, नगर परिषदेला पत्रव्यवहार केला होता. आज R T O office R T O ऑफिसने, कल्याण ऑफिसने आम्हाला प्रतिसाद दिला. त्यांचे अधिकारी पाठवले होते इथे दुपारी. त्याप्रमाणे त्यांनी अंबरनाथ ईस्टला तिथे शिवाजी चौकात कारवाई करून जवळजवळ सत्याऐंशी हजार रुपये दंड त्यांनी वसूल केला आणि तीन रिक्षा त्यांनी सीज केल्या आहेत त्यांच्या अखत्यारीत. त्याचप्रमाणे आम्ही देखील इथे बघत असाल आपण, आज आम्ही बऱ्याच रिक्षा इथे लावल्या आहेत आणि आम्ही जवळजवळ आज अठ्ठावीस हजार रुपयाचा दंड वसूल केला आहे या सर्व रिक्षावाल्यांकडनं, ज्या अनधिकृतपणे तिथे व्यवसाय करतात किंवा ज्या भाडं घेतात शहरात स्टँडच्या बाहेर सोडून अशा, आणि त्यांच्यावर जे दंड आहेत पूर्वीचे, असे दंड त्यांचे वसूल करण्यासाठी या रिक्षा आम्ही इथे आणून अंबरनाथ कार्यालयात आम्ही जमा केले आहेत.
आता पुढील प्रश्न होतो की या रिक्षा जमा केल्यानंतर हे रिक्षा चालक ते सोडवण्यास पुढे येत नाहीत, दंड असल्यामुळे ते ह्या ठेवायला आपल्याकडे जागा नाही आहे. अंबरनाथ आपण बघत असाल, आपल्या तात्पुरता आपलं अंबरनाथ उपविभागाचं कार्यालय कसं छोट्याशा जागेत आपण करतोय आणि या ठिकाणी वाहनं ठेवण्यास अजिबात जागा नाही आहे आणि ही जागा नगर परिषदेने आपल्याला कुठेतरी करून देणं आम्ही अपेक्षित आहे. आणि तसं जे आपल्याला जागा मिळाली तर आपली ही कारवाई अजून आम्ही जोमाने करू. आणि हे जे अनधिकृतपणे रिक्षा चालतात या शहरामध्ये आणि ज्या शहराच्या सुरळीत वाहतुकीस जे अडथळा आणतात किंवा इतर काही वाहने ज्या बेकायदेशीरपणे बेकायदा नियमभंग करून चालतात त्यांच्यावर आपण जोमाने कारवाई करू शकू. तशा प्रकारची आमची कारवाई आम्ही पूर्वी पण आमची चालू होती, परंतु आता आम्ही त्यांना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आम्ही ही नियमित आठवड्यात नियमित करून त्याच्यावर आम्ही अंकुश आणण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्याला आम्ही पूर्णपणे या रिक्षा युनियनकडनं पाठिंबा घेऊन त्यांच्या मदतीने त्यांच्या युनियनमधल्या देखील अशा काही रिक्षा आहेत की ज्यांनी दंड भरलेले नाहीत, त्या रिक्षांवर आम्ही दंड ते आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आहे की तुम्ही चेक करा आणि त्याप्रमाणे त्यांच्यावर देखील कारवाई करून जे काही आपल्या शासनाचा जो महसूल जो बुडतोय तो महसूल पूर्ण वसूल करण्यास त्यांनी आम्हाला सहकार्य दर्शवलं आहे. त्याप्रमाणे आम्ही आमची कारवाई सुरू केली आहे. इतर विभागाकडून पण आम्ही मदत घेऊन किंवा आम्ही प्रत्यक्ष त्यांच्याकडे जाऊन जसे नगर परिषदेचे सी ओ आहेत आणि आर टी ओचे अधिकारी त्यांच्याकडे आम्ही जाऊन त्यांना विनंती केली आहे. त्या विनंतीप्रमाणे आपण संयुक्तरित्या एक कारवाई देखील आपण करण्याची सुरू योजली आहे. त्याप्रमाणे कारवाई करून जास्तीत जास्त नागरिकांना या रस्त्यावरून सुरळीत चालता येईल आणि वाहतुकीस अडथळा येणार नाही अशा प्रकारे आपण योजना करण्याचे ठरवले.
काल रिक्षा चालक अंबरनाथ रिक्षा चालक मालक संघटनेचे प्रमुख श्री मिलिंद पाटील साहेब तसेच त्यांचे का त्यांचे सहकारी हे काल आमच्या कार्यालयामध्ये उपस्थित झाले होते. त्यांनी रिक्षा चालकां मान मालकांविरोधात काही समस्या सांगितल्या. समस्या आम्ही पाहता त्या समस्या आम्हाला अशा आढळून आल्या की जे प्रामाणिक रिक्षा चालक आहेत त्यांच्याकडे लायसन, परमिट किंवा जे सर्व प्रकारचे आहे असे रिक्षा चालक तासनतास रिक्षा लाईनमध्ये स्टँडला उभे राहतात. परंतु जे रिक्षा चालक आहेत ज्यांच्याकडे लायसन, परमिट वगैरे काही नाही, असे रिक्षा चालक त्यांचा धंदा धंद्यावर त्यांच्या पोटावर पाय येण्यासारखे अशी कृत्य करतात आणि त्यांचे भाडे तिथे भरून घेऊन जातात, भाडे वगैरे भरून घेऊन जातात. त्यामुळे अशा बेशिस्त रिक्षा चालकांवर योग्य ती कारवाई व्हावी यासाठी त्यांनी आम्हाला एक निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या आधारे माननीय श्री सुदेश आजगावकर साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक शाखा अंबरनाथ यांनी शहर वाहतूक शाखा अंबरनाथ कार्यालयातर्फे आर टी ओ कार्यालय आर टी ओ कार्यालय येथे पत्र देऊन आज आर टी ओ कार्यालयाचे श्री सचिन आहेर साहेब यांनी अव शहर वाहतूक शाखा अंबरनाथ असे मिळून आम्ही आज रोजी संयुक्त कारवाई केली आहे.